वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. प्रभू श्रीरामाच्या नावाने ओळखले जाणारे महाराष्ट्रातील एकूण शहर श्रीरामपूरमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये सुरू झालाय. श्रीराम जन्मोत्सवाच्या दिवशी श्रीरामपूर शहराच्या यात्रेला सुरुवात होते. श्रीरामपूर शहरातील असणाऱ्या श्रीरामाच्या मंदिरवरती विद्युत रोशनी करण्यात येते. शहरातील विविध भागातून भगव्या झेंड्यांची मिरवणूक घेऊन हिंदुत्ववादी कार्यकर्ते श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. श्रीरामाच्या नावाने ओळखले जाणारे या श्रीरामपूरमध्ये हा यात्रा उत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. श्रीरामाच्या रथाची मिरवणूक काढण्यात येते. त्याचबरोबर संपूर्ण मेन रोड यावरती मोठ्या प्रमाणात खेळण्याचे दुकाने, प्रत्येक ग्राउंडवर असणारे रोड पाळणे, विशेष म्हणजे गोंदवणीचा भगवा झेंडा मिरवणूक शहरातील विविध भागातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी काढलेल्या डीजेच्या तालावरती श्रीरामाच्या नावाने जयघोष करून संपूर्ण शहरामध्ये श्रीरामाच्या नावाने जय जयकार होत असतो. यावेळी महाराष्ट्राचे महसूल मंत्री, नगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, भाजपाचे प्रदेश प्रवक्ते नितीन दिनकर, भाजप तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे, श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देशमुख, त्याचबरोबर शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या रथाचं वस्त्र रामाचं दर्शन घेतलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.